हे शिक्षकांनी साठी थोडंसं कोणत्या विषयासाठी काय शिकलं पाहिजे हे मी माझ्या मराठी काव्य वाचन या भारूड हे मी या ठिकाणी सादर करणार आहे. अहो ताई, अहो बाई, अहो ताई, अहो बाई, बाई पेना घे ग पेन्सिल घे, बाई पेना घे ग पेन्सिल घे, वाचायचं पुस्तक घ्या ग कुणी, लिहायची वही घ्या पुस्तक कुणी, वाचायची वही घ्या ग कुणी, पुस्तक घ्या कुणी, वही कुणी. बोला इंग्रजी बोला पाण्यावाणी, पोपटाच्या बोलाच्या साऱ्या जणी, इंग्रजी बोला पाण्यावाणी, गोड गळ्याच्या मैनाबाई, राहीम्स म्हणा तुम्ही शिडीवाणी, राहीम्स म्हणा तुम्ही शिडीवाणी. टकमक बघतील साऱ्या जणी, कौतुक करतील साऱ्या जणी. वाचायचं पुस्तक घ्या ग कुणी, लिहायची वही किंवा पुस्तक कुणी. तुमच्या तानुल्या गोजिऱ्या बाळा, बडबड गीतांची घ्या माला, हुशार सोवा मुकावानी, ऐकाई लर्निंगची गाणी. पोपट बाहुली घ्या चिमणी, लिहायची वही घ्या पुस्तक कोणी. खाली बसा हो राजा साहेब जरा, डोकं डोकं खाजवू नका खरा खरा. खाली बसा हो राजा साहेब जरा, खाजवू नका हो डोकं खरा खरा. ज्ञानाचं वाचन जोरात करा, ज्ञानाचा नायनाट करा. ज्ञानाचं वाचन जोरात करा, ज्ञानाचा नायनाट करा. ज्ञानाची घ्या हो खुशाल कुणी, लिहायची लिहायची वही घ्या पुस्तक कोणी, लिहायची वही घ्या पुस्तक कोणी.
छान.
कुंकू घ्या कोणी काळमणी.